आणि सकाळीच मला आदरणीय बावनकुळे साहेबांचा फोन आला आणि मी आभार मानते माझ्या सर्व नेत्यांचे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शाह, आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांचे, की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि जी संधी दिली आहे, पक्ष नी संधी दिली आहे मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातल्या आमच्या प्रत्येकासाठी चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करेन.
लाडक्या बहिणींचा मोठा प्रतिसाद मिळाला. लाडक्या बहिणींसाठी योजना आहे. पुढच्या काळात कशा पद्धतीनं काम सरकार करेल?
निश्चित नेहमीच आदरणीय नरेंद्र मोदीजींचं काम हे महिला शक्ती, युवा शक्ती आणि शेतकऱ्यांच्यासाठी राहिलेलं आहे, त्यामुळे ते काम पुढं वाढवण्यासाठी काम करत राहील.
अ, कोणत्या खात्यात काम करायची इच्छा आहे, काय सांगाल?
माझ्यासाठी जे काही चांगलं माझ्या नेत्यांना वाटेल, ती जबाबदारी जी देतील ती मी प्रामाणिकपणे पार पाडेल.
तुम्ही काही ठरवलं आहे मनातून की या खात्यात मला चांगलं काम करता येईल?
नाही नाही, असं असं काहीच नाही, जे खातं देतील प्रामाणिकपणे काम करेल.
जिंतूर परभणीचे कोणते प्रश्न असे आहेत की जे अ, प्राधान्याने तुमची सोडवण्याची?
अ, का
परभणी जिल्ह्यामध्ये अनेक दिवसांपासून मायग्रंट वर्कर्सचा प्रश्न आहे, रोजगाराच्या शोधासाठी आमची मंडळी बाहेर जातात, तर त्यासाठी मी काम करेल. एम I D सीचा प्रश्न रखडलेला आहे परभणीचा, तो काम करेल आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावरती पाणी घेऊन जाण्यासाठी मी काम करेल.
कुठेतरी परभणी गेल्या चार पाच दिवसापासून तापलेलं आहे वातावरण पाहताय आपण, काय सांगाल?
खरं तर तो प्रकार घडल्यानंतर लागलीच त्या आरोपीला अटक करण्यात आली होती, परंतु काही घटना घडलेल्या आहेत. आता पोलीस प्रशासन चांगल्या पद्धतीने परिस्थिती नियंत्रण करत आहे, त्यामुळे शांततेचं आव्हान सगळ्यांना केलेलं आहे, शांततेत सर्वजण राहतील. ओके, धन्यवाद.